नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चौदा मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आले तीन हजार पाचशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धुळे. आवक आले चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सत्तर, कमाल दर आहे सहा हजार तीनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे नव्वद, कमाल दर आहे सात हजार दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेले पस्तीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार दोनशे, कमाल दर आहे दहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे.